परमपूज्य parmatma_ek महानत्यागी बाबा जुमदेवजी यांच्या एकशे तीनव्या जयंती दिनानिमित्त श्री सुरेंद्र कुलरकर यांच्याकडून सर्व जनतेला तसेच सर्व सेवकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा दादा.
नमस्कार, मी सुरेंद्र कुल्लरकर. आज महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या तीन एप्रिल जन्मदिवसानिमित्त आम्ही सगळे सेवक बांधव आणि संपूर्ण सेवक अ, भगिनी, त्याचप्रमाणे संपूर्ण अ, सेवा अ, स समाजवासी यांना सर्वांना अ, बाबांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. बाबांच्या जीवनचरित्रावर आज जे सुरू आहे ते प्रत्येक परिवारांनी या याचा फायदा घ्यावा हीच शुभेच्छा देतो. धन्यवाद.
चला चला हो जाऊ सारे, जाऊ जयंतीच्या सणाला. चला चला हो जाऊ सारे, जाऊ जयंतीच्या सणाला. जयंतीचा सणाला, जयंतीचा सणाला, जयंतीचा सणाला, जयंतीचा सणाला. दूर दुरून येती सेवक तीन एप्रिलच्या दिनाला. चला चला हो जाऊ सारे, जाऊ जयंतीच्या सणाला.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.